दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलजवळील कामोठे सेक्टर पस्तीस मधील प्रसिद्ध आणि उच्चभ्रू समजली जाणारी प्रतीक जेम्स सोसायटी पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. काही दिवसांपूर्वी या सोसायटीत तब्बल पंचवीस तोळ्यांच्या सोन्याची चोरी झाल्यानं रहिवाशांमध्ये चिंता निर्माण झाली होती. त्या घटनेचा तपास अद्याप सुरू असतानाच गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी आणखी एक विचित्र आणि थरारक प्रकार घडलाय. पर्ल इमारतीच्या तेराव्या मजल्यावर एका रहिवाशाला लाल रंगाच्या फडक्यात गुंडाळलेली पिठाच्या गोळ्यापासून तयार केलेली मानवी आकाराची बाहुली सदृश्य वस्तू दिसली. या दृश्यानं तो व्यक्ती काही क्षणांसाठी थिजल्यासारखा झाला. त्याने तत्काळ फोटो काढून सोसायटीच्या ग्रुपवर शेअर केले. काही मिनिटातच हे फोटो व्हायरल झाले आणि रहिवाशांमध्ये भीतीचं आणि संभ्रमाचं वातावरण पसरलं. काहींनी या घटनेला अघोरी जादूटोण्याशी संबंधित मानले, तर काहींनी याला भानामतीचा खेळ असं म्हटलंय. विशेष म्हणजे ही वस्तू अगदीच त्याच मजल्यावर सापडली जिथे काही दिवसांपूर्वी पंचवीस लाखांच्या सोन्याची चोरी झाली होती. त्यामुळे या दोन्ही घटनांमध्ये काही संबंध आहे का, यावर आता चर्चा सुरू आहे. एका रहिवाशानं सांगितलं की आधीच चोरीमुळे सर्वजण अस्वस्थ होते आणि आता या रहस्यमय वस्तूनं भीती अधिक वाढवली आहे. काही रहिवासी याला अंधश्रद्धेचा परिणाम मानत असले तर काहींच्या मते हा केवळ लक्ष वेधून घेण्याचा प्रकार असू शकतो. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू असून रहिवाशांना शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.